नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
नऊ महिन्याच्या मुलाला गाडीवर बसवताय मग या राज्याने केलेला नियम वाचाच, नाहीतर राज्य सरकारकडून हायकोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी. सध्या देशभरात अपघात होण्याचे प्रमाण वाढल्याचे चित्र दिसून येत आहे. दरम्यान लहान मुलांची सुरक्षा आणि सुनिश्चित करण्यासाठी कर्नाटक हायकोर्टाने गंभीर दखल घेतली आहे. याबाबत कर्नाटक हायकोर्टाने राज्य सरकारला महत्त्वाचे आदेश दिले आहेत. कर्नाटकमध्ये आता नऊ महिने चार वर्षापर्यंतच्या मुलांना हेल्मेट घालणं बंधनकारक करण्यात आलं आहे. केंद्रीय मोटार वाहन नियमांचे पालन करण्यासाठी कोर्टाने राज्य सरकारला पावले उचलण्याचे आदेश दिले आहेत. लहान मुलांची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी कर्नाटक हायकोर्टाने केंद्रीय मोटार वाहन नियमांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये वेग मर्यादा आणि हेल्मेट घालणं बंधनकारक करण्यात आलं आहे. कोर्टाच्या आदेशानुसार वाहतूक पोलीस सक्रिय झाले आहेत. पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. नऊ महिन्यापासून चार वर्षाच्या मुलापर्यंत हेल्मेट घालणे बंधनकारक करण्यात आल्याचे बंगळुरू वाहतूक पोलीस आयुक्त कार्तिक रेड्डी यांनी सांगितलं. हेल्मेट न वापरणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार. दुचाकीवरून प्रवास करताना अपघातांमुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे शासकीय कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकारी यांनी दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करावा, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल, असा इशारा आरटीओ विभागाने दिला आहे. रस्ता सुरक्षा समितीच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. विशेष म्हणजे P M P M L आणि एस टी महामंडळाच्या बस चालकांसाठीही स्वतंत्र मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात येणार आहे. मोठी बातमी, हेल्मेट न वापरणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर आता कारवाई होणार. अपघात रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय. शहरात वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर वाहतूक विभागाने कडक नियमांची अंमलबजावणी सुरू केली आहे. सरकारी कार्यालयांमध्ये अनेक कर्मचारी आणि अधिकारी हेल्मेट न घालता दुचाकीवरून ये-जा करत असल्याचे अनेकदा आढळून आले आहे. त्यामुळे अशा निष्काळजी वर्तनावर अंकुश ठेवण्यासाठी विभाग अधिक सतर्क झाला आहे. संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी हेल्मेट न घातल्यास त्यांच्यावर शिस्तभंगात्मक कारवाई होणार असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं. दरम्यान रस्ता सुरक्षा समितीच्या निर्देशानुसार बस चालकांसाठी विशेष प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर घेण्यात येणार आहेत. अपघात टाळणे, सुरक्षित वाहन चालक पद्धती, वाहतूक नियमांचे पालन याबाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन दिलं जाणार आहे. नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासन गंभीर असून सर्वच विभागांना नियम पालनाबाबत काटेकोर भूमिका घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.